नमस्कार, रंग कलाकार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत अभिनेत्री मधुराणी गोखले हिच्याविषयी माहिती. मधुराणी गोखले प्रभुलकर ही मराठी मनोरंजन क्षेत्रातील एक बहुआयामी व्यक्तिमत्व आहे. ती एक मॉडेल, अभिनेत्री, टी व्ही कार्यक्रम होस्ट, गायिका आणि संगीत दिग्दर्शक आहे. भुसावळ, महाराष्ट्र, भारत येथे जन्मलेल्या आणि पुणे, महाराष्ट्र येथे वाढलेल्या तिने वयाच्या सोळाव्या वर्षापासूनच तिच्या अभिनय कारकिर्दीचा पाठपुरावा केला. तिने स्वतः स्क्रिप्ट केलेल्या आणि सादर केल्या नाटकासाठी प्रतिष्ठित पुरुषोत्तम करंडक स्पर्धेत सर्वोत्कृष्ट नाटकाचा पुरस्कार जिंकून ओळख मिळवली. तिने पुणे विद्यापीठातून मास कम्युनिकेशनची पदवी पूर्ण केली. प्रमोद प्रभुलकर यांच्याशी लग्न केले आणि मिरॅकल्स ही स्वतःची फिल्म मेकिंग कोर्सिंग कंपनी स्थापना केली. दोन हजार तीनमध्ये मधुराणीने गोड गुप्त चित्रपटाची निर्मिती केली आणि तुमचा आमचा सामना, आस्था या स्टेज प्लेमध्ये अभिनय केला. सारेगमप या सेलिब्रिटी कार्यक्रमात तिचे गायन कौशल्य दाखवून तिने संगीतकार म्हणून सुंदर माझे घर हा चित्रपट मिळविला. या व्यतिरिक्त ती दोन टी व्ही कार्यक्रम व्यवस्थापित करते आणि मराठी मनोरंजन उद्योगातील सेलिब्रिटींच्या मुलाखती घेते. अभिनेत्री मधुराणी आज मराठी विश्वातील एक आघाडीची अभिनेत्रींपैकी एक आहे. आई कुठे काय करते या मालिकेमुळे तिला लोकप्रियता मिळाली, तरीही तिची कारकीर्द ही वीस वर्षांहून जास्त आहे. केवळ ती एक अभिनेत्रीच नाही तर उत्तम गायिका आणि चित्रपट संगीत दिग्दर्शक देखील आहे. प्रेक्षकांच्या या लाडक्या आईनं साऊथ इंडस्ट्री, बंगाल इंडस्ट्री किंवा श्रीलंका आणि बांगलादेशमध्येही आपल्या अभिनयाची जादू दाखवली आहे. दोन मार्च एकोणीसशे ऐंशी साली भुसावळमध्ये मधुराणीचा जन्म झाला. एका सर्वसामान्य कुटुंबामध्येच मधुराणीने जन्म घेतला. मधुराणीच्या आई शास्त्रीय गायिका होत्या. मधुराणीचं बालपण आणि शिक्षण हे मात्र पुण्यातच झालं. अभ्यासात हुशार असणाऱ्या मधुराणीला बालपणापासूनच शास्त्रीय संगीताचं शिक्षण मिळालं. त्यामुळे तिला कवितेचीही आवड होती. आपण अभिनेत्री व्हावं, विशेष म्हणजे टी व्हीवरील जाहिरातीत यावं असं मधुराणीची बालपणापासूनची इच्छा होती. दहावीमध्ये तब्बल एकोणनव्वद टक्के मिळवल्यानंतर आई-वडिलांनी तिला सायन्सचा मार्ग निवडण्याचा सल्ला दिला. मात्र मधुराणीला नेहमीच कला क्षेत्रात काहीतरी करायचं होतं आणि त्यामुळेच कुटुंबाचा विरोध पत्करून मधुराणीने आर्ट्स निवडण्याचा निर्णय घेतला. कॉलेजमध्ये शिकत असतानाच मधुराणीने नाटक आणि एकांकिका स्पर्धेत भाग घेण्यास सुरुवात केली. कॉलेजमध्ये असतानाच तिने लिहिलेली सी सॉ ही एकांकिका तिच्या आयुष्याला कलाटणी देणारी ठरली. तिने लिहिलेल्या आणि अभिनय केलेल्या सी सॉ या एकांकिकेला पुरुषोत्तम करंडक हा पुरस्कार मिळाला.
बारावीनंतर मधुराणीनं मास कम्युनिकेशनमध्ये शिक्षण घेण्याचा निर्णय घेतला. मास कॉमच्या लास्ट इयरला असतानाच तिला परत एक संधी मिळाली. इंद्रधनुष्य मालिकेनंतर मधुराणी नवरा माझा नवसाचा, नामदार मुख्यमंत्री गणप्या गावडे या चित्रपटांमध्येही झळकली. याशिवाय दोन हजार सातमध्ये गाजलेल्या असंभवमधील तिची भूमिका खूप गाजली. लग्नानंतर मधुराणीच्या अडगळीच्या खोलीत तिच्या पतीला एक कॅसेट सापडली. ती कसली आहे हे विचारताच मधुराणीने सर्व सांगितले. मधुराणीचे पती प्रमोद प्रभुळकर त्या काळात गोड गुपित नावाचा एक सिनेमा डिरेक्ट करत होते आणि ते संगीतकाराच्या देखील शोधात होते. पण आपल्याच घरात संगीतकार आहे हे कळताच त्यांनी मधुराणीची निवड केली आणि अशा प्रकारे मधुराणीला संगीतकार म्हणून पहिला ब्रेक मिळाला. तुम्हाला हा व्हिडिओ पाहून कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओंना लाईक करा. धन्यवाद.